नाही? बोल भैया, काय सांगाल, मतदान झालंय?
प्रभाग क्रमांक 2 मध्ये जी घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना होती. त्याची सत्यता कोणी जाणून घ्यायला पाहिजे का काय होती ती घटना. कोणत्या एखाद्या महिलेचं अशा प्रकारे अपमान करणं हे कितपत योग्य आहे? केलं तर केलं, आणि सर्वे ज्यांची या धुळे शहरात एकही सीट निवडून येणार नाही आहे असे सर्वजण एकत्र आले आणि आकाव तांडव त्या ठिकाणी उभा केला. परंतु त्या प्रभागातील जनतेला माहीत आहे का कोणी काय केलं होतं, कोणत्या महिलेची त्या ठिकाणी त्या बदनामी करत होते आणि तुम्हाला कोणत्या अधिकाराने, कोणत्या तुम्ही परवानगीने एखाद्या महिलेची अशी बदनामी करू शकता. त्यातल्या त्यात मला तर हेही कानावर आलं, म्हणजे ते आमचे उमेदवारच आहेत, ते सांगत होते का शिवसेनेचे काही लोकांनी आमच्या अंगावर हात टाकलं, त्या महिलेवर हात टाकलं, इथपर्यंत माझ्या कानावर बातमी आली. परंतु काल Election चा आजचा शेवटचा दिवस होता, Election खराब होऊ नये, कुठं वातावरण दूषित होऊ नये म्हणून मी काही बोललो नाही. परंतु विरोधकांनी त्यांच्या आपसातले झगडे, परंतु भारतीय जनता पार्टीला गाडून टाका, मारून टाका, ही तर त्यांची भाषा आहे. आज जनता दाखवेल कोण कोणाला गाडणार आहे.